पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी अंबाजोगाई कृषी उत्पन्न बाजार समिती व सह्याद्री देवराई यांच्या संयुक्त विद्यमाने सिने अभिनेता तथा वृक्षमित्र सयाजी शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये अंबाजोगाई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्ड परिसरात सुमारे तीस झाडांची वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी माजी आमदार संजय भाऊ दौंड, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राजेशराव चव्हाण, उपसभापती श्री लक्ष्मण करकर, सचिव श्री डी एन नांदुरकर, संचालक दत्ताबा पाटील, श्री विलास सोनवणे, ताराचंद शिंदे, बालासाहेब सोळंके, शिवाजी सोमवंशी, रामलिंग चव्हाण, गौतम चाटे, अजय उर्फ चिमू पाटील, आनंद उर्फ बाळासाहेब देशमुख, सत्यजित शिरसाट, तानबा लांडगे व सर्व संचालक मंडळ तसेच अंबाजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री विनोद घोडवे, अंबाजोगाई शहराचे माजी उपनगराध्यक्ष बबनभैया लोमटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष राजेभाऊ अवताडे, ज्येष्ठ संचालक दत्ताबा पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक नेते मंडळी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व कर्मचारी, व्यापारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
एक पिशवी देणार आम्ही, एक बी देणार आणि त्यानं रोप तयार करायचं आणि ते सगळे लावायचं. अशा पद्धतीनं मराठवाड्यामध्ये चला सावली पेरूया याचं उद्घाटन काल लातूरला झालं. त्याचं अंबाजोगाईच्या पण विद्यार्थ्यांना घेऊन यांच्याबरोबर आमचं बोलणं झालं आणि मग इथं पण शाळेत वृक्षप्रसाद योजना पण सुरू करायची अंबाजोगाईच्या इथं, की प्रत्येक अभिषेक करणाऱ्या भाविकाला या मुलांनी बनवलेलं रोप, एक रोप देवीचा प्रसाद म्हणून द्यायचा.
हो, देवीच्या एक वृक्ष.
आणि असा वृक्षप्रसाद योजना श्रद्धेने झाडं लागतील, मुलांच्या मनात झाड लागेल आणि प्रत्यक्षात सावली तयार होईल अशी संकल्पना आहे. अतिशय रॉकेट सायन्स नाही, साधी कल्पना आहे. फक्त साध्या गोष्टींपासून आपण दूर आहोत, तेवढं आपण जवळ जायचं बस.
साहेब, काय सांगाल की दिवसेंदिवस जंगल कमी होत आले, झाड वर्षा कमी होत आलेलं आहे, झाडाची तोडण्याची संख्या जास्त झालेली आहे, काय सांगाल?
हा मराठवाड्यात जास्त कमी परिस्थिती आहे. मराठवाड्यात बीडला अक्षरशः दोन टक्के सुद्धा झाडं नाही आहेत, सॉमिल जास्त आहे. आणि अशा वेळेला माणसानं आपल्या आयुष्यात जन्मापासून मरेपर्यंत त्याला ऑक्सिजन लागतो आणि अन्न लागतं, ते झाडापासून बनतं. किमान आपल्या वया इतकी तरी प्रत्येकाने झाडं लावली पाहिजेत अशी अपेक्षा आहे.
एकंदर
शासनाला त्यांचेच एवढे प्रॉब्लेम असतात, सत्तेचे प्रॉब्लेम असतात, टिकून राहण्याचे प्रश्न असतात, अस्तित्वाचे प्रश्न असतात. तर अशा वेळेस आपण त्यांच्याकडे ह्याच्याकडे बोट दाखवण्यापेक्षा आपला तर मी ऑक्सिजन घेतो, मी अन्न खातो, मला झाडापासून मिळतं, तर मी झाडावर प्रेम करणार, बाकीच्यांना करावं का न करावं हा त्यांचा प्रश्न आहे. इतकं सिंपल लॉजिक घेऊन चालतं. शासनाला कसं आपण निवडून देतो, आपल्या हातात काही नसतं, नंतर त्यांनी डिसिजन घ्यायचे असतात. आणि आपला कंट्रोल नसतो. तर या पद्धतीत जीवन जगताना आपण दुसऱ्याला सुधारण्यापेक्षा आपण स्वतः सुधारलेलं बरं आणि पुढे गेलेलं बरं.
काय संदेश असणार आहे पर्यावरण प्रेमीसाठी?
संदेश काय नाही, मी जे करतो तुम्हाला पटलं तर तुम्ही करा, असं काय दुसऱ्याला सांगण्यासाठी काय नाही. आपल्याला आवडलं, मी माझ्या आईची बीज तुला केली होती की माझी आई सावलीमध्ये, फुलामध्ये, सुगंधामध्ये, फळामध्ये जिवंत राहावी. मला वाटतं मी माझी आई जिवंत आहे, आई आयुष्यात आई जाता कामा नये असं वाटतं. त्यामुळे हा आपल्या आनंदाचा भाग आहे एवढंच.
भाऊ, आपल्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सिने अभिनेते सं सयाजी शिंदे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आले आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये वृक्ष लागवड या ठिकाणी करण्यात आली. काय वाटते आपणास?
आज अंबानगरीमध्ये अंबाजोगाई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये सिने अभिनेते सयाजीराव शिंदे या ठिकाणी आले होते. त्यांना या ठिकाणी अंबाजोगाईचे मार्केट कमिटीचे चेअरमन राजेश्वराबा चव्हाण, दत्ताबा पाटील आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळांनी त्यांना या ठिकाणी इन्व्हाइट केलं होतं. सयाजी शिंदे यांची दुसरी ओळख अशी आहे की ते वृक्षमित्र आहेत आणि त्यांनी एक ध्येय ठेवलेलं आहे की जास्तीत जास्त झाडांची लागवड झाली पाहिजे. सध्या आपण पाहतोय की आपण मोठ्या प्रमाणात कमतरता आपण पाहिला, म्हणून सयाजी शिंदे ठिकाणी मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी म्हणजे अतिव्यस्त असताना त्यांना फार मोठं काम त्यांचं चित्रपट क्षेत्रामध्ये आहे. अशा ह्याच्यातून वेळ काढून ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरामध्ये त्यांचं वृक्ष लागवड करण्यासाठी ते नेहमी फिरत असतात आणि आज याच निमित्तानं त्या आज अंबाजोगाई नगरीमध्ये या ठिकाणी आले होते. अंबाजोगाई मार मार्केट कमिटी अत्यंत चांगला उपक्रम या ठिकाणी हाती घेतला आणि त्यांच्या हाताने या ठिकाणी आता अनेक वृक्षांचं पण झालेलं आहे, वृक्ष लागवड झालेली आहे. आता माझी विनंती एवढी आहे चेअरमन आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळाला, तर जी झाडं लावलेली आहेत ही झाडं जगली पाहिजेत. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहेत ही पण झाडं पूर्वी लावलेली आहेत, अशीच आता लावलेली झाडंसुद्धा जगली पाहिजेत. आणि दुसरी अशी विनंती आहे की आपल्याला कल्पना असेल किंवा कदाचित अनेकांना नसेल, आपल्याला सगळ्यात जास्त ऑक्सिजन देणारं झाड कुठलं आहे तर ते पिंपळ आणि त्यानंतर लिंब, कडुलिंब. तर या दोन झाडांचं आपण जास्त या ठिकाणी लागवड केली पाहिजे. आणि आज या ठिकाणी मी पुनश्च एकदा चेअरमन राजेश्वराबा चव्हाण, दत्ताबा पाटील, बबनभाई लोमटे, सत्यजितजी शिरसाट, अनेक जण सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. एक चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवलेला आहे. आता दुसरी एक तुम्हाला एक महत्त्वाची म्हणजे अनेकांना माहिती आहे, कदाचित अनेकांना माहिती नसेल की अंबाजोगाई जे का जास्तीत महिन्याभराच्या मिळणार आणि त्या ऑलरेडी म्हणजे अजून झाडं आहेत पूर्ण त्याच्या अवतीभोवती आणि मधल्या भागात चांगल्या प्रकारे वृक्ष लागवड करावी एवढी मी चेअरमन करतो. आपण सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो, थांबतो.